Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एस आर पी एफ मैदान सोरेगाव येथे शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत एम I D C भागातील स्वामी विवेकानंद प्रशालेने तीन पदकांची कमाई केली. यामध्ये चौदा वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोडके याने ट्रायथलॉन या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. सोळा वर्षांखालील वयोगटात सुप्रिया कोळी हिने भालाफेक क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले, तर अठरा वर्षांखालील वयोगटात राहुल बोलावत्तीन याने भालाफेक क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले. चौदा वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोडके याची बालेवाडी पुणे येथे दोन ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली. या सर्व खेळाडूंचे नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश यलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, सह सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, सह सेक्रेटरी श्री सीमा श्रीगोंदेकर, कार्यकारी सदस्य हार्दिक निमाणी, मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी अभिनंदन केले. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले.